नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे पुन्हा एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बुधवार गुरुवारचे व्हिडिओ तुम्हाला आलेले होते, तर आज आहे शुक्रवार. गावाकडनं आलो आणि सकाळी उठल्यानंतर देवपूजा झाली, चहा वगैरे झाला आणि आज नाश्त्यासाठी ना बेसन पिठाचे पराठे करणार होते मी. हे बेसन पिठाचे पराठे अगदी सोप्या पद्धतीने करतात, म्हणजे आमच्या घरातच सगळ्यांचेच फेवरेट आहे. यामध्ये फक्त गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ वापरलं जातं आणि त्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार तिखट, मीठ, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे, ओवा काहीही टाकू शकतो. अगदी सोप्या पद्धतीत बनवल्या जातात आणि खरंच खूप छान झाले होते हे पराठे. तुम्ही नक्की करून बघा.
तर या पराठे खायला आहे बेसन पीठ आणि गव्हाचे पराठे आहेत. हे आज मी नाश्त्याला बनवले होते. एकदा करून बघा, खूप छान लागतात. अर्धी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं तर पाव कप गव्हाचं पीठ टाकायचं याच्यामध्ये आणि तिखट मीठ टाकायचं.
तर सकाळी आमचा नाश्ता झाला. त्यानंतर गावाकडनं आलेला जो वानवळा होता तो मी ओपन केला, पिशवीमध्येच होता. आणि ही चहा पावडर जी की आम्हाला चहामध्ये टाकून प्यायला खूप आवडते, तो सर्व भाजीपाला नीटनेटका निवडून ठेवला. त्यानंतर संध्याकाळी आम्हाला जायचे होते सोनालीच्या मामाच्या घरभरणीला, म्हणजे दुपारीच होता तो प्रोग्राम, पण हे दोघेजण जॉबला जातात त्यामुळे मग ते दोघे आल्याशिवाय आम्हाला नाही जाता येत. तर हे दोघे संध्याकाळी सात वाजता आले. त्यानंतर मग आम्ही आवरून वगैरे जवळ आठच्या आसपास निघालो आम्ही. तर भाऊ हाय करतोय तुम्हाला. तर आम्ही आठच्या दरम्यान निघालो आणि आमच्या घरापासून अर्ध्या तासाचं अंतर आहे. संध्याकाळी खूप ट्रॅफिक असते त्यामुळे थोडाफार उशीर होतो, नाहीतर अर्ध्या तासाचंच अंतर आहे. तर आपण या एरियात आलो आहे. तर हा एरिया म्हणजे सोनालीची मम्मी याच एरियामध्ये राहते आणि त्यांच्या घरापासून पाच मिनिटाच्याच अंतरावरती आहे. तर ही कॉलनी नवीनच डेव्हलप होत आहे, पण छान छान घरे बांधलेली आहेत तिथे. म्हणजे आत्ता नवीनच डेव्हलपमेंट सुरू आहे, तरी पण खूप छान छान घरे होती तिथे. तर बघू शकता तुम्ही किती गर्दी आणि किती पाहुणे आलेले होते.
मी घेते कारण मला पूर्ण फोन ठेवावा लागतो ना. झूम करून घे ना त्या झाडामुळे. इकडून घे, इकडून. हा, घे, झूम करून घ्या.
तर ज्या घराची घरभरणी आहे बघा किती छान सजावट केली आहे लाईटिंगने. आणि भरपूर असे पाहुणे आलेले होते आमचे, कारण की शहरामध्ये सगळेजण जॉब करतात, त्यामुळे मग दिवसा कोणालाही शक्य होत नाही, त्यामुळे संध्याकाळीच सर्वजण कार्यक्रम अटेंड करायला येतात. आम्हीही संध्याकाळीच आलो आणि भरपूर अशी गर्दी होती, कारण की आमचे बहुतेक नातेवाईक इथे संभाजीनगरमध्येच राहतात आणि जवळजवळच राहतात इथे, त्यामुळे सर्वजण संध्याकाळीच येतात. आणि बघा किती सुंदर छान रांगोळी काढलेली आहे. घराचा एंट्रन्स सुंदर असला की त्यावरूनच समजते की घर आतमध्ये कसे असेल. आणि बघा त्यांनी डेकोरेशन इतके छान केलेले होते. घर आतून सुरेख तर होतेच, परंतु
आता
इकडे बस, एखाद्याचा धक्का लागल, गर्दी खूप आहे. तिकडे बस. नाही, इकडे बस तू.
ठीक आहे ना.
तिथं गर्दी आहे, तिथं फोटो चालू आहे.
या ना, जाऊन या ना.
जाईल.
तर घराचे बांधकाम तर सुंदर आहेच, पण त्याहूनही त्याचे जे डेकोरेशन केलेले होते आणि जे इंटिरियर केलेले होते ते खरंच अगदी वाखाणण्याजोगे होते. कलर कॉम्बिनेशनही खूप छान होते, सर्वांना खूप आवडले आणि त्यांनी सर्व फर्निचर करून घेतले होते, त्यामुळे घराची शोभा ही दुप्पट तिप्पट वाढलेली होती. आणि खरंच आलेल्या सर्व पाहुण्यांनी खूप घराचे कौतुक केले. आणि खरंच आहे, शेवटी घर म्हणजे आपलं एक स्वप्नच असतं नाही का. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात आल्यानंतर घर होणं हे म्हणजे एक स्वप्नच असतं आणि आज यांचं स्वप्न पूर्ण झालं. आणि स्वामी करो जे जे माझे व्हिडिओ बघत आहे त्यांचेही अशीच स्वप्न पूर्ण होत, अशी स्वामींना प्रार्थना. तर आता आपण चाललो आहोत तिसऱ्या मजल्यावरती.
इथं पण बरं झालंय कपडे धुवायला.
तर भरपूर मंडळी, पाहुणे मंडळी आलेली होती जेवायला. मग थोडासा टेबल रिकाम्या झाल्यानंतर आम्हीही जेवण करून घेतलं. सगळेजण सोबतच बसलेलो होतो जेवायला. आम्ही तिघी इथे बसलेलो होतो, भाऊ आणि अनु तिकडे बसलेले होते. आणि आज अजून एक यांच्यासाठी गुड न्यूज होती, ती म्हणजे रवी भाऊचा बड्डे होता. म्हणजे जे या घराचे मालक आहेत तर त्यांचा देखील बड्डे होता. मग सर्व पाहुणे निघून गेलेले होते, थोडेसेच पाहुणे राहिलेले होते सगळ्यांचे जेवण.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ravi, happy birthday to you.
तर रवी भाऊचा बड्डे आज घराच्या उद्घाटनाच्या दिवशीच रवी भाऊचा बड्डे होता, तर सगळ्यांनी साजरा केला, केक वगैरे कट केला आणि खूप एन्जॉय घेतला सगळ्यांनी इथे. आणि त्यांनाही आठवणीत राहील की रवी भाऊच्या बड्डेच्या दिवशी नवीन घराची वास्तुशांती झाली म्हणून. आणि चला आता आम्ही निघालो आहे, साडे दहा वाजले होते घरी जायला. तर कसा वाटला आजचा व्लॉग? आवडला असेल तर लाईक जरूर करा. पुन्हा नवीन व्हिडिओत भेटू.